आपण इतके बुद्धिमान आहोत हा आपल्याला एक प्रकारचा शापच आहे असं विनुताला वाटू लागलं. आपला समाजसुद्धा कसा विचित्र आहे. आपल्या पतीच्या यशात व कीर्तीत स्त्री नेहमीच आनंद मानत असते, पण पुरुष मात्र आपल्या पत्नीच्या यशात आनंद मानू का शकत नाही? आपली पत्नी बुद्धिमान आहे ही गोष्ट सहन करून तिचं त्याबद्दल कौतुक करणारे पुरुष विरळाच. या उलट रत्ना ही आमची मैत्रीण सर्व अर्थांनी सर्व बाबतीत अतिसामान्य होती. ती इतकी सर्वसामान्य होती की ती पुढे कोणाच्या स्मरणात सुद्धा राहिली नसेल. सर्व मध्यमवर्गीय घरातल्या मुलींप्रमाणेच ती पदवीधर झाली आणि मग लग्न करून संसारात रममाण झाली होऊन गेली. तिचा पती रघु हा साधा कारकून होता. जरा भित्रा, गरीब स्वभावाचा होता. एक वर्ष अचानक रत्ना आमच्या स्नेहसंमेलनाला आली. तिला पाहून आम्ही सर्वजणी आश्चर्यानं थक्क झालो. ती किती आमूलाग्र बदलून गेली होती. आता ती एक यशस्वी महिला उद्योजक होती व तिला कित्येक पुरस्कार प्राप्त झाले होते. ती आता अगदी आधुनिक झाली होती. तिच्यातील ते परिवर्तन इतकं आश्चर्यकारक होतं की आम्ही काही क्षण तिच्याकडे टक लावून बघतच राहिलो. विमलेनं रत्नाला तिची सगळी हकीकत विचारली. शून्यातून सगळा संसार उभा करण्याची गोष्ट आहे माझी, रत्ना म्हणाली. माझ्या लग्नानंतर काही दिवसातच एक गोष्ट माझ्या लक्षात येऊन चुकली, ती म्हणजे माझ्या पतीच्या अंगात नेतृत्व गुण नसले तरी सहाय्यकाचं काम ते अतिशय उत्कृष्ट तऱ्हेने पार पाडू शकतात. ते उत्तम अनुयायी होऊ शकतात. आमच्या घरात माझी सासूच बॉस होती. मनोवैज्ञानिकांचं सुद्धा असंच मत आहे की जर एखाद्या मुलाच्या आईवडिलांचं वागणं हुकुमशाही असेल तर ते मूल एकतर अत्यंत बंडखोर तरी होतं किंवा अत्यंत भित्रं बुजरं. रत्नाच्या पतीच्याही बाबतीत हा दुसरा प्रकार घडला असावा. रत्नानं आपली कहाणी सांगितली. आपले निर्णय आपण स्वतःच घ्यायला हवेत ही जाणीव मला लवकरच झाली. तसं केलं नसतं तर मी माझ्या सासूची गुलाम होऊन राहिले असते. आपण काहीही करून आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र व्हायचं असं ठरवलं. मी मूळची काही फार बुद्धिमान नाही. मला कोणतंही कलाकौशल्य अवगत नव्हतं, हे तुम्हीही जाणताच. माझी शैक्षणिक पात्रताही यथातथाच होती. या पार्श्वभूमीवर मला नोकरी मिळणंही कठीण होतं. मला एकच गोष्ट नीट जमणारी होती, ती म्हणजे कपडे शिवणं. त्यामुळे मी घरी शिवण का शिवण्यास सुरुवात केली. सुरुवातीला मी शिवण्यासाठी कापड वापरलं व नंतर लेदर. लवकरच हा व्यवसाय करण्याचं तंत्र मला नीट जमलं व माझ्या गिरायकांची पसंती लक्षात ठेवून मी माझा व्यवसाय खूप वाढवला. तू मसाल्याच्या पदार्थांकडे कधी वळलीस? मी विचारलं. एकदा तयार कपड्यांच्या व्यवसायात यश मिळाल्यावर मी घरगुती उत्पादनांकडे वळले. म्हणतात ना, यशापाठोपाठ यश येतं.
मी गिऱ्हाईकाला नेहमीच देव मानत आले. काम करायचं ते गिऱ्हाईकाच्या समाधानासाठी, आपल्या नव्हे, असं माझं तत्त्व आहे. जीवन हा मोठा शिक्षक आहे. मी आयुष्यात सर्व काही अनुभवातूनच शिकले. माझ्या हातून घडणाऱ्या प्रत्येक चुकीतून मी शिकत गेले. त्या चुका पुन्हा हातून घडणार नाहीत अशी खबरदारी मी घेत गेले. रत्नाचं असामान्य धैर्य आणि त्यामुळे तिचा झालेला उत्कर्ष यामुळे आम्हाला आश्चर्यही वाटलं व आनंदही झाला. विनुता आयुष्यात खूप यशस्वी होईल आणि रत्ना अत्यंत सामान्य आयुष्य जगेल अशी आमची कल्पना होती. पण प्रत्यक्षात जे घडलं ते याच्याबरोबर उलट. वयाच्या विसाव्या वर्षी आम्ही आदर्शवादी होतो आणि आता चाळीशीला वास्तवतावादी.